स्वामी समर्थ महाराजांचे सुविचार. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ एक संत नाहीत, तर ते एक चैतन्यमय अनुभूती आहेत. त्यांचे विचार हे जीवनाला दिशा देणारे आणि मनाला शांतता प्रदान करणारे आहेत. येथे स्वामींच्या काही प्रेरणादायी शिकवणी दिल्या आहेत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा सर्वात प्रसिद्ध अभयमंत्र, जो भक्तांना प्रत्येक संकटात धीर देतो. स्वामी समर्थ, एकदा नक्कीच तुझी कृपा होईल. अढळ श्रद्धेने केलेली ही प्रार्थना निश्चितच फलदायी ठरते. श्रद्धा आणि सबुरीने मार्ग नक्की सापडतो. कोणताही यशाचा मार्ग हा संयम आणि विश्वासातूनच जातो, हे स्वामींनी शिकवले. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेव, सर्व ठीक होईल. त्यांच्यावर संपूर्ण भार टाकल्यास सर्व चिंता दूर होतात. ज्याच्या मनात भक्ती असते त्याच्यावर स्वामींची कृपा असते. खरी भक्तीच स्वामींच्या कृपेला पात्र ठरवते. जिथे संकट असतात तिथेच स्वामींचं सामर्थ्य दिसतं. अडचणीच्या काळातच स्वामींचे खरे सामर्थ्य अनुभवता येते. स्वामी समर्थ हे केवळ देव नाहीत, ते एक अनुभूती आहेत. त्यांची उपस्थिती केवळ भक्तीतूनच नव्हे, तर अनुभवातूनही जाणवते. स्वामींचं नाम घेतलं की संकटं दूर होतात. नामस्मरणाने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. अडचणी आल्या तरी पाय घसरू देऊ नको. कितीही कठीण प्रसंग आले तरी धैर्याने उभे राहण्याचा संदेश. मन प्रसन्न ठेवलं तर कृपा लवकर होते. शांत आणि आनंदी मन हे स्वामींच्या कृपेला अधिक आकर्षित करते. संकट म्हणजे स्वामींची परीक्षा असते. प्रत्येक संकट आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी आलेली एक संधी असते. दुसऱ्यावर अन्याय नको, कारण न्याय करणारे स्वामी आहेत. कर्माचे फळ निश्चितच मिळते, कारण स्वामी न्यायदेवता आहेत. स्वामी समर्थांवर प्रेम कर, ते तुला कधीही एकटं सोडणार नाहीत. निस्वार्थ प्रेमाने स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात. स्वामींचा नामजप म्हणजे आत्म्याचा आहार. नामस्मरण हे आत्म्याला पोषण देते आणि त्याला शुद्ध करते. प्रत्येक कर्मात स्वामींचं स्मरण ठेवलं तर जीवन कधीच भरकटणार नाही. प्रत्येक कृतीत स्वामींना आठवल्यास जीवन योग्य मार्गावर राहते. माणसाने नम्र असावं, अहंकारानेच पतन होतं. नम्रता हेच खऱ्या ज्ञानाचे लक्षण आहे, तर अहंकार हे विनाशाचे कारण. स्वामींच्या कृपेने मृत्यूही शांत असतो. स्वामींचा आश्रय घेतल्यास मृत्यूची भीतीही दूर होते. मन शुद्ध असेल तर देवही जवळ येतो. निर्मळ आणि शुद्ध अंतकरण देवाला प्रिय असते. स्वतःचा विकास हाच खरा स्वामींचा आदेश आहे. आपले जीवन उन्नत करणे हेच स्वामींना अपेक्षित आहे. स्वामी हे गुरु, देव आणि मार्गदर्शक आहेत. स्वामी सर्वच भूमिकांमध्ये आपल्यासोबत असतात. स्वामींच्या चरणी समर्पण केलं की चिंता उरत नाही. पूर्ण शरणागतीमुळे सर्व चिंता नाहीशा होतात. नेहमी सत्याच्या बाजूने उभं राहा. सत्य हाच अंतिम धर्म आहे, हे स्वामींनी शिकवले. सत्कर्म करा, तेच स्वामींना प्रिय आहे. चांगले कर्म करणे हेच स्वामींची खरी सेवा आहे. स्वामींनी दिलेला प्रत्येक अनुभव शिक्षण आहे. जीवनातील प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकायला मिळते. दुःखातून ज्ञान मिळतं आणि ज्ञानातून स्वामी भेटतात. दुःखातून माणूस परिपक्व होतो आणि स्वामींचा अनुभव घेतो. स्वामी भक्ती म्हणजे मनाचं शुद्धीकरण. भक्तीमुळे मन शांत आणि पवित्र होते. स्वामींवर विश्वास म्हणजे आत्मविश्वास. स्वामींवरील विश्वासामुळे स्वतःवरील विश्वास वाढतो. स्वामींनी दिलं ते स्वीकार, कारण त्यातच कल्याण आहे. त्यांच्या इच्छेनुसार जगणे हेच आपल्या हिताचे आहे. नेहमी स्वामींचं नामस्मरण करत राहा. सतत नामस्मरणामुळे त्यांचे सान्निध्य जाणवते. स्वामी समर्थ संकटांत आधार, यशात नम्रता. ते संकटात पाठीशी उभे राहतात आणि यशात नम्रता शिकवतात. ज्या घरात स्वामींचं स्मरण होतं तिथेच समृद्धी वास करते. जिथे भक्ती असते तिथेच लक्ष्मी वास करते. स्वामींवर प्रेम करा, मागणं न करता ते देतील. निस्वार्थ प्रेम केल्यास ते न मागता सर्व काही देतात. जिथे भक्ती तिथे शक्ती. भक्तीमध्येच खरी शक्ती दडलेली आहे. स्वामींनी साथ दिली की दैव बदलतं. त्यांची साथ मिळाल्यास वाईट नशिबाचेही चांगल्या नशिबात रूपांतर होते. मनाच्या अशांततेला शांतता देणं हेच स्वामींचं कार्य. ते मनाला शांती देतात. स्वामी म्हणजे अंतःकरणाचा आवाज. ते आपल्या आतून योग्य मार्गदर्शन करतात. स्वामींचं नाम उच्चारलं की भय दूर होतं. त्यांच्या नामस्मरणाने सर्व भीती पळून जाते. कष्ट करत राहा, स्वामी कृपेचा वर्षाव करतील. प्रामाणिक प्रयत्नांना स्वामींची कृपा लाभते. स्वामींनी घेतलेली परीक्षा कठीण असली तरी फळ अतूट असतं. त्यांच्या परीक्षा आपल्याला अधिक मजबूत बनवतात. माणूस बदलतो पण स्वामी नाही. स्वामींचे प्रेम आणि त्यांची उपस्थिती कधीच बदलत नाही. स्वामी हे जगाचे पालन करते आहेत. त्यांचा विसर पडू देऊ नका. ते संपूर्ण विश्वाचे रक्षण करते आहेत. स्वामींच्या भक्तांत अहंकार नसतो. खरा भक्त नेहमी नम्र असतो. स्वामी समर्थ संकटांतले रक्षक, मार्गदर्शक. ते आपल्याला प्रत्येक संकटातून वाचवतात आणि योग्य मार्ग दाखवतात. स्वामींची आठवण म्हणजे दिवसभराचं धन. त्यांचे स्मरण हे दिवसाचे सर्वात मोठे बक्षीस आहे. भक्ती हीच खरी संपत्ती आहे. लौकिक संपत्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे. स्वामींच्या भक्ताला कधीही उपासमारी होत नाही. त्यांचे भक्त कधीही अडचणीत येत नाहीत. स्वामी भक्तांचं आयुष्य स्वामींनी लिहिलं असतं. त्यांचे भक्त त्यांच्या इच्छेनुसार जीवन जगतात. नेहमी चांगलं बोला, कारण तेच स्वामींना प्रिय आहे. गोड बोलणे हे स्वामींना आवडते. स्वामींना फक्त प्रेम हवं असतं, बाकी ते स्वतः देतात. त्यांच्यासाठी केवळ प्रेम आणि निष्ठा महत्वाची आहे. स्वामी समर्थ कीर्तनात, ध्यानात, कर्मात आणि जीवनात ते सर्वत्र प्रत्येक क्षणी आपल्यासोबत आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा.